रसिक मित्र हो, आज एक सत्यकथा मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. अगतिक आणि हतबल अशी ही कथा आहे. लेखक डॉक्टर संजय मंगेश सावंत, अभिवाचन आपला मित्र दत्ता सरदेशमुख. ऐकूया ही एक सत्यकथा, अगतिक आणि हतबल. चकलीचा खमंग दरवळ, चिवड्याचा खरपूस वास, शंकरपाळ्यांचा गोड सुवास, खुसखुशीत शेव, करंजा, लाडू आणि अशाच अनेक दिवाळीच्या पदार्थांचा घमघमाट दिवाळी सुरू होण्यापूर्वी 5-6 दिवस आमच्या घरात रेंगाळत असतो. याचं कारण म्हणजे हा फराळ हॉस्पिटलच्या सर्व स्टाफ, दिवाळी अगोदर भेटायला येणारे मित्र, स्नेही, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, वर्षभर सेवा देणारे पेट्रोल पंपावरचे कर्मचारी, पंक्चरवाला, तसंच गावात दुःखद घटना घडली आहे त्यांच्या घरी, या आणि अशा अनेक लोकांना दिवाळी सुरू होण्या अगोदर एक दिवस द्यायचा असतो. ऐन दिवाळीत सगळ्यांकडेच फराळ झालेला असतो आणि दिवाळीनंतर दिला तर शिल्लक राहिला म्हणून दिला असा ग्रह होतो. म्हणून तो दिवाळी सुरू होण्यापूर्वी सर्वांच्या मुखात पडला तर खाणाराही खुश होतो. मित्र हो, फराळ तयार झाल्यानंतर सौभाग्यवती नीताची आणि घरातल्या इतरांची पॅकिंगची लगबग सुरू होते आणि नंतर प्रत्येकाकडं तो सुपूर्द केला जातो. तर अशा या सर्व भरलेल्या पिशव्या घेऊन दुपारच्या OPDसाठी मावडीला निघालो होतो. फराळ देण्यात जास्त वेळ जाऊ नये म्हणून अर्धा तास लवकरच निघालो होतो. मोरगावला लॅबमध्ये थोडं काम असल्यामुळं गाडीतून खाली उतरत असतानाच समोर एक वृद्ध जोडपं हात जोडत माऊली माऊली करत जवळ आले आणि विनवणी करत म्हणाले, साहेब, आम्हा दोघांना जेजुरी किंवा सासवडपर्यंत सोडलं तर खूप बरं होईल. मी त्यांना म्हटलं, बाबा, मी जेजुरीला जाणार नाही आहे, अलीकडेच 8 किलोमीटरवर माझा दवाखाना आहे, तिथे निघालो आहे, पण मी तुम्हाला ST स्टँडवर सोडतो, तिथून तुम्हाला थेट सासवडपर्यंत गाडी मिळेल. मी असं म्हणताच दोघं एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघायला लागले. माझ्या लक्षात आलं की त्यांची काहीतरी अडचण आहे. याच्यावर संकोचून ते बाबा म्हणाले, STच्या तिकिटासाठी आमच्याकडं पैसे नाहीत.
बारामतीतून तुमच्यासारख्याच एका भल्या माणसानं आम्हाला इथं मोरगावपर्यंत सोडले. अंगावरच्या कपड्यांवरून आणि चेहऱ्यावरून दोघंही मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातले वाटत होते. चेहऱ्यावर सात्विकता, बोलण्यामध्ये नम्रता आणि प्रामाणिकपणा देखील जाणवत होता. त्यांच्या बोलण्यावरून दोघंही अडचणीत असल्याचं जाणवलं. मी त्यांना म्हटलं, बाबा काळजी करू नका, मी तुम्हाला मावडीपर्यंत सोडतो आणि तिथून कोणाच्या तरी गाडीत बसवून देतो, ते तुम्हाला सासवडपर्यंत सोडतील. माझ्या बोलण्यावर दोघंही आश्वस्त झाले. गाडीचा पाठीमागचा दरवाजा उघडून मी त्यांना गाडीत बसायला सांगितलं आणि गाडी स्टार्ट केली. सहज कुतूहल म्हणून मी त्यांना म्हटलं, आजी, सणासुदीला घर सोडून कुठं फिरताय तुम्ही? परवड आणि भोग आहेत बाबा आमचे, काय सांगायचं तुला, असं म्हणून आजीने सुस्कारा सोडला. याच्यावर बाबा मौन तोडत म्हणाले, काय लपवायचं साहेब तुमच्यापासून. अहो, एकुलता एक मुलगा, कष्टानं त्याला शिकवलं, मोठं केलं, 4-5 वर्षापूर्वी त्याचं लगीन लावून दिलं आणि त्या दिवसापासून पोरगा आमचा राहिला नाही. अहो, जिथं पोरगाचं आपलं ऐकत नाही त्या परक्या घरातून आलेल्या सुनेकडून आपण काय अपेक्षा ठेवायच्या? किरकोळ कारणावरून रोज घरात वाद, अपमान आणि आज तर घरच झालं. अंगावरच्या कपड्यानिशी आम्हा दोघांना त्यांनी घराबाहेर काढलं. आता जायचं कुठं आणि राहायचं कुठं? सासवडजवळ पोरगी दिली, 4-8 दिवस जाऊन राहतो तिच्याकडे. पुढचं काय ते पांडुरंगच ठरवील. सांगताना बाबांचं कंठ दाटून आला आणि डोळे पाणावले. बाबांचं बोलणं ऐकून मी निशब्द झालो. काय आणि कुठल्या शब्दात त्यांचं सांत्वन करणार? काहीतरी बोलायचं म्हणून मी म्हटलं, होईल सगळं ठीक बाबा, काही काळजी करू नका. मावडीचा स्टॉप आल्यानंतर मी त्यांना दरवाजा उघडून गाडीतून उतरवलं आणि त्यांच्या हातात फराळाची एक पिशवी दिली. वरच्या खिशात सुट्टे 300 रुपये होते. ते नको नको म्हणत असताना देखील बाबांच्या हातात बळीच देत म्हटलं, राहू दे बाबा, तुम्हाला आज गरज आहे याची. पांडुरंगाच्या रूपातच भेटलास रे बाबा, असं काहीसं बाबा पुटपुटले. कुठल्या तरी गाडीला हात करून दोघांना त्यात बसवून द्यावं असा विचार करत असतानाच मावडी गावातले एक ओळखीचे सद्गृहस्थ आपली गाडी जेजुरीच्या दिशेनं वळवताना दिसले. त्यांना थांबवत मी म्हटलं, कृपा करून या आजी आजोबांना सासवडपर्यंत सोडा, अडचणीत आहेत दोघंही. डॉक्टर साहेब, काही काळजी करू नका, तशी ही रिकामीच आहे गाडी माझी. हां, सोडतो सोडतो, यांना सासवडपर्यंत सोडतो. मलाही हायसं वाटलं आणि मी सुटकेचा निश्वास सोडला. खरं तर या गडबडीत OPD सुरू करायला 15-20 मिनटं उशीर झाला होता. पेशंट देखील ताटकळले होते, परंतु दुसरीकडे त्या असहाय्य अगतिक आजी आजोबांना थोडीफार मदत करू शकलो याचं समाधान देखील होतं. खरं तर आजी आजोबांना दिलेली फराळाची पिशवी पंपावरच्या पंक्चर काढणाऱ्याला द्यायची होती, पण हरकत नाही, मी उद्याही त्याला ती देऊ शकत होतो. त्याची खरी गरज आज आजींना आणि बाबांना होती. OPD संपवून घरी परतताना मनात विचार आला की या आजी आजोबांचं पुढं भविष्य काय? मुलगी आणि जावयाकडे तरी किती दिवस राहणार? मुलगा आणि सुनेला पांडुरंग सद्बुद्धी देऊन ते आईवडिलांना न्यायला येतील का? सगळेच प्रश्न अनुत्तरित होते. पण काही का असेना, थोड्या प्रमाणात का होईना यावर्षीची दिवाळी देखील त्या दोघांना मदत करून सार्थकी लागली म्हणायचं. अहो, शेवटी दिवाळी म्हणजे तरी काय? दुःखात असलेल्याला आनंद देणं हीच खरी दिवाळी. आपल्या आनंदात दुसऱ्याला सहभागी करून घेणं हीच खरी दिवाळी. जे आपल्याकडं आहे ते ज्याच्याकडं नाही त्याला देणं हीच खरी दिवाळी. अंधार पडू लागला होता. आज मावडीच्या OPDमध्ये खूपच गर्दी असल्यामुळं नेहमीपेक्षा उशीरच झाला होता. संध्याकाळी गावातल्या सगळ्या मित्रांना फराळासाठी बोलवलं होतं, त्यामुळं घरातले सगळेजण वाट बघत होते. त्यामुळं गाडीनं आणि मनातल्या विचारांनी देखील वेग घेतला आणि मी घरी कधी पोचलो ते समजलं देखील नाही. अगतिक आणि हतबल ही सत्यकथा आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर संजय मंगेश सावंत, मुर्टी, बारामती. लेखन दिनांक सोमवार 20 ऑक्टोबर 2025. डॉक्टर संजय सावंत यांचा मोबाईल नंबर 9822012730. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186. रसिक मित्र हो, डॉक्टर संजय मंगेश सावंत यांच्या भाकरीची गोष्ट, मृत्यूचं गांभीर्य, मैत्री, पिंक कलरचा वेल्वेट केक, पाटलांची म्हातारी, चुकलेल्या आजी, ते 18 रुपये, तुकडं अशा साहित्यकृतींचं अभिवाचन ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण जरूर भेट द्या, सबस्क्राईब करा आणि डॉक्टर संजय मंगेश सावंत यांच्या साहित्याचा आस्वाद घ्या.